पंतप्रधानांच्या हस्ते मध्य प्रदेशात निरोगी महिला सशक्त भारत आणि 8व्या राष्ट्रीय पोषण मास अभियानाचा शुभारंभ. महिला आणि मुलांसाठी आतापर्यंतचं सर्वात मोठं आरोग्य अभियान. माहिती किंवा संसाधनाच्या अभावामुळे कुठलीही स्त्री आजारी पडू नये यासाठी या अभियानातून स्त्री शक्तीला सुदृढ करण्यावर भर पंतप्रधान. पंतप्रधानांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आजपासून भाजपाकडून देशव्यापी सेवा पंधरवड्याचं आयोजन. राज्यातही विविध नेत्यांनी सेवा पंधरवड्यानिमित्त अनेक सेवा कार्यात घेतला सहभाग. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जगभरातल्या मान्यवर राष्ट्रप्रमुखांकडून शुभेच्छा. पंतप्रधानांनी आभार मानत सर्व देशांसोबतचे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्याबाबत व्यक्त केली कटिबद्धता. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण. मराठवाड्याच्या हितासाठी आणि प्रगतीसाठी राज्य सरकार कटिबद्ध असल्याची दिली ग्वाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात फुलंब्री इथं मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ. 1 कोटी लाडक्या बहिणींना लखपती दिदी करण्याचा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते नोंदी असलेल्या मराठवाड्यातल्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप. बहुप्रतीक्षित बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. गेल्या 10 वर्षात राज्यातल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केंद्राकडून 21,000 कोटी रुपये मिळाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेच्या पात्रता फेरीत भालाफेकपटू नीरज चोप्रानं पहिल्याच प्रयत्नात मिळवलं अंतिम फेरीत स्थान. आणि चंदीगड इथं सुरू असलेल्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारताचं ऑस्ट्रेलियासमोर 293 धावांचं आव्हान. स्मृती मंधनाचं शतक.